रात्रीचे 8-8:30 वाजलेत. रस्त्यावर एक जण उभा आहे. आजूबाजूला रोजच असतं तसं वातावरण आहे. तेवढ्यात 5-6 दुचाकींवर 12-13 जण येतात आणि रस्त्यावर उभ्या असलेल्या त्या व्यक्तीवर गोळीबार करतात. गोळ्यांनी तो मरत नाही म्हणून दुचाकीवरून उतरून त्याच्यावर कोयत्याने सपासप वार करतात आणि मग ते तिथून फरार होतात. एखाद्या गँगस्टर चित्रपटातील सीनसारखा हा प्रसंग वाटतो, पण ही घटना खरंच घडली विद्येच्या माहेरघरात म्हणजेच पुण्यात. ज्याचा निर्घृण खून झाला त्याचं नाव vanraj andekar, rashtravadi congress पक्षाचा माजी नगरसेवक. vanraj andekar याच्यावर हल्ला झाल्यानंतर हल्ल्याचे CCTV footage मीडियावर व्हायरल झाले. या हत्येमागे सख्ख्या बहिणींचा हात आहे का, की ही हत्या पूर्वी झालेल्या एका खुनाचा बदला आहे? नेमकं प्रकरण काय आहे जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी श्रेया अरुण, गाजावाजामध्ये आपलं स्वागत आहे. 2017च्या पुणे महानगरपालिका निवडणुकीत rashtravadi congress पक्षाचा नगरसेवक म्हणून vanraj andekar निवडून आले होते. आंदेकर यांचं कुटुंब पूर्वीपासून राजकारणात सक्रिय आहे. आई राजश्री आंदेकर आणि काका उदयकांत आंदेकर हे देखील नगरसेवक होते. आंदेकर कुटुंबातील वत्सला आंदेकर यांनी पुणे शहराचं महापौर म्हणून काम पाहिलंय. राजकारणासोबत आंदेकर कुटुंबाचा गुन्हेगारी विश्वात सुद्धा मोठा प्रभाव आहे. वनराज आंदेकरचे वडील बंडू उर्फ सूर्यकांत आंदेकर यांना गँगस्टर प्रमोद मालवडकर यांच्या हत्या प्रकरणी जन्मठेपेची शिक्षा सुनावण्यात आली होती. सूर्यकांत यांच्या विरोधात खून, खुनाचा प्रयत्न, खंडणी आणि मारहाण असे गंभीर गुन्हे दाखल आहेत. या प्रकरणात त्यांना जामीन मिळाला होता. नाना पेठेत सूर्यकांत आंदेकर यांच्या गँगचा दबदबा फार पूर्वीपासून आहे. वनराज यांना दोन बहिणी आहेत, संजीवनी जयंत कोमकर आणि कल्याणी गणेश कोमकर. या भावा बहिणींमध्ये कुटुंबाच्या संपत्तीवरून वाद सुरू होते. सूर्यकांत यांच्याच मदतीने गणेश कोमकर हा त्यांचा जावई सुद्धा एक गँग चालवत होता. आता झालं काय, गणेश कोमकर यांचं नाना पेठेतील एक दुकान महानगरपालिकेने अतिक्रमण कारवाईमध्ये पाडलं. या कारवाईला आंदेकर कुटुंब जबाबदार आहे असं कोमकरांचा संशय होता. त्यात गणेश कोमकर याची आंदेकर कुटुंबातील एका व्यक्तीसोबत भांडणं झाली, ज्यात गणेश कोमकर यांना मारहाण झाली. इथून हा बहीण भावाचा वाद विकोपाला गेला. वनराज सोबत नेहमी काही लोक असायची, कारण आपल्यावर कधीही हल्ला होऊ शकतो अशी भीती त्याला आधीपासूनच होती. पण हा हल्ला ज्या दिवशी झाला नेमकं त्याच दिवशी आंदेकर यांच्या घरात कार्यक्रम होता, म्हणून vanraj andekar सोबत लोक नव्हती, त्याच्यासोबत फक्त चुलत भाऊ होता. या संधीचा फायदा घेत हल्लेखोरांनी वनराजवर हल्ला केला आणि त्याची हत्या केली. या हत्येमागे संपत्तीचा वाद हे एक कारण आहेच, पण आणखी एक कारण म्हणजे ठोंबरे आणि आंदेकर गँगमधील वाद. आंदेकर गँग आणि ठोंबरे गँगमध्ये गँग वॉर झाला होता. त्यात निखिल आखाडे आणि अनिकेत दूधभाते जखमी झाले होते, ज्यामध्ये निखिल आखाडेचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. यामध्ये ठोंबरे आणि आंदेकर गँगवर मकोका कारवाई करण्यात आली. त्यात सोमनाथ गायकवाड नावाच्या माणसालाही अटक झाली होती. पण आपलं राजकीय वजन वापरून वनराजने आंदेकर गँगच्या सदस्यांची जामिनावर सुटका केली होती. पण सोमनाथ गायकवाडला येरवडा कारागृहातच ठेवण्यात आलं आणि जामिनावर बाहेर आल्यानंतर सुद्धा त्याला काही गुन्ह्यांमध्ये तडीपार राहावं लागलं होतं.
सोमनाथला आपल्या कारवाईमागे वनराजचा हात असल्याचा संशय होता. त्यात त्याला कोमकर आणि आंदेकर यांच्यातला कौटुंबिक वाद माहीत होता, म्हणून सोमनाथ हा वनराजची बहीण आणि तिच्या नवऱ्याला जाऊन मिळाला आणि त्यांनी एकत्र येऊन वनराजची भर रस्त्यात हत्या केली. या प्रकरणात आतापर्यंत पोलिसांनी 10 आरोपींना ताब्यात घेतलंय, ज्यामध्ये बहीण संजीवनी कोमकर, जयंत कोमकर, गणेश कोमकर, प्रकाश कोमकर, अनिकेत दूधभाते, तुषार कदम, सागर पवार, पवन करताल, सॅम काळे आणि सोमनाथ गायकवाड यांना अटक करण्यात आली आहे. तरी या प्रकरणात आरोपींची संख्या वाढण्याची शक्यता आहे. सखोल तपासाअंती ते स्पष्ट होईलच. पूर्वी मुंबईला गुन्हेगारांची राजधानी असं म्हटलं जायचं, पण आता पुणे गुन्हेगारांची राजधानी होतेय का, असा प्रश्न या हल्ल्यांमुळे उपस्थित होतोय. गुन्हेगारी विश्वातील अशाच नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.